सांगितलं. मुंबई ठाणे परिसरात कालपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर काहीसा ओसरला आहे. दुपारपर्यंत अनेक सखल भागात पाणी साचल्याने रस्ते आणि रेल्वे उपनगरी गाड्यांच्या वाहतुकीवर परिणाम झाला आहे. ठाण्यातही पावसाची जोरदार हजेरी असून जिल्ह्यातल्या शहापूर, कल्याण, भिवंडी आणि अंबरनाथसह सर्व सखल भागात पाणी साचलं आहे. ठाणे शहरातही अनेक ठिकाणी सकाळी पाणी साचलं होतं. कोकणातही अनेक ठिकाणी पाऊस असून रायगड आणि पालघर जिल्ह्यात सकाळपासून पाऊस बरसत आहे. सावित्री, आंबा आणि कुंडलिका या तीन नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून प्रशासनाने नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा दिला आहे. रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यातील किल्ले रायगड आणि करमर खोऱ्यामध्ये तुफान पाऊस पडल्यामुळे संदोशी आणि बावळे गावाला जाण्याचा मार्ग पूर्णपणे बंद झाला आहे. महाड, बिरवाडी, कुंभारवाडा मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती गंभीर होत चालली आहे. जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. खेड नगर परिषदेने नागरिक आणि व्यापारी बांधवांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याचा तातडीचा इशारा दिला आहे. संगमेश्वर तालुक्यातल्या शास्त्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून राजापूर इथल्या कोदवली नदीनेही इशारा पातळी ओलांडली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला आहे. अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळे वाहतुकीसाठी रस्ते बंद झाले आहेत. कणकवली तालुक्यात एकशे बहात्तर मिलीमीटर इतक्या सर्वाधिक पावसाची नोंद झाली. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मुंबईसह राज्यातल्या पावसाच्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि प्रशासनाला सतर्क राहण्याचे आदेश दिले. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर मंत्री आशिष शेलार यांनी नियंत्रण कक्षात जाऊन आढावा घेतला. हवामान विभागाने दोन दिवसांसाठी मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, पुणे आणि सातारा घाट भागाला रेड अलर्ट दिला आहे. मुंबईत आज सकाळपासून आठ तासात एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस झाला आहे. मुंबई महानगरपालिका क्षेत्राला पाणी पुरवठा करणाऱ्या सात तलावांपैकी विहार तलाव आज दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ओसंडून वाहू लागला. यंदाच्या पावसाळ्यात सात तलावांपैकी सहा तलाव आत्तापर्यंत भरले आहेत. दरम्यान मुंबई, ठाणे आणि पालघर, रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालयांना उद्या सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. राज्यात चार लाख हेक्टर.